बातमी आहे पावसासंदर्भात. राधानगरीचे सात स्वयंचलित दरवाजे आता उघडण्यात आले आहेत. धरणातून अकरा हजार पाचशे घनफूट पाण्याचा विसर्ग केला जातोय. कोल्हापूर जिल्ह्यात सध्या पावसाची संततधार ही कायम आहे आणि त्यामुळे धरण क्षेत्रामध्ये आता पाण्याची पातळी आता वाढताना पाहायला मिळते. पाण्यातून आता विसर्ग सुरू झालेला आहे. राधानगरी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होते आणि धरणाचे सात स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले आहेत. सध्या धरणातून अकरा हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आपले प्रतिनिधी अमर सिंग पाटील आपल्यासोबत जोडलेले आहेत. अमर, राधानगरीचे सात स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले आहेत. कोल्हापूरमध्ये पावसाची संततधार ही पाहायला मिळते, काय अधिकची माहिती?
नीलम, गेल्या सांग गेल्या काही दिवसापासून मुसळधार पाऊस चालू होता पाणलोट क्षेत्रामध्ये, परंतु काल दोन दिवसात मुसळधार पावसाची थोडीशी उसंत घेतली होती, परंतु पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस चालूच असल्यामुळे राधानगरी धरण पूर्ण भरलेलं आहे, क्षमतेनं भरलेलं आहे, शंभर टक्के भरलेलं आहे. त्यामुळे राधानगरी धरणातले आपोआप स्वयंचलित दरवाजे हे काल दोन चालू होते आणि चार बंद झाले होते, परंतु काल अचानक संध्याकाळ रात्री म्हणजे पहाटेपासून तर सगळे दरवाजे उघडलेले आहेत. सातच्या सात दरवाजे आता उघडले गेलेले आहेत. त्यामुळे कोल्हापुरातील पंचगंगा असेल, कृष्णा असेल, भोगावती असेल, दूधगंगा असेल या नद्यांना आता तुंबडे भरून वाहत आहेत, जोरात वाहत आहेत आणि त्यांचा प्रवाह इतका आहे की त्या आजूबाजूला पुन्हा एकदा पसरत आहेत. जर राधानगरी पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस जरा कमी झाला तरच सगळीकडच्या नद्या एकसारख्या वाहतील. आज कोल्हापूरची पंचगंगा नदी ही इशारा पातळीच्या बरोबर आहेच, अजून त्रेचाळीस फूट ही इशारा पातळी होती, पण आता चव्वेचाळीस फूट ही इशारा पातळी आहेच आणि त्यामुळे बऱ्याच गावांचा संपर्क सुटला आहे. नीलम.
हम्म अमर, आपण आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.